नमस्कार, मी डॉक्टर राहुल, ऑन्कोसर्जन आहे. साई संजीवनी हॉस्पिटल च्या माध्यमातून कॅन्सर रुग्णांसाठी 2019पासून आजतागायत हॉस्पिटलमधून हजारो शस्त्रक्रिया केलेल्या आहेत. 2019च्या आधीही मुंबईहून एक वन मंथली अल्टरनेट शनिवार रविवार ह्या भागात येत होतो, जेणेकरून ह्या मी आधीच्यापासूनच इच्छुक होतो की ह्या रिजनमध्ये ज्या ऑपरेशन आपले कॉर्पोरेट हॉस्पिटल होतात ते ऑपरेशन आपल्या इथं लेवलला उपलब्ध करण्यासाठी इच्छुक होतो. त्या इच्छेनेच 2019 मध्ये साई संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली. कॅन्सर हा आजार इतका दुर्धर आहे की त्या आजारासाठी उपचार असे असतात की एक दिवसात होत नाहीत, संपताच संपत नाहीत. हजारो उपचार असतात, एकामागे एक एकामागे एक उपचार होत राहतात. नंतर रिकरन्स असतो. तर ह्याच्यामध्ये आपल्याला अद्ययावत उपचार आणि जे की रेकमेंडेशननुसार उपचार कॉर्पोरेट हॉस्पिटलला होतात, टाटा हॉस्पिटलला होतात, हे उपचार आपल्या इथे उपलब्ध व्हावे हाच एक हेतू. आणि इतके उपचार असतात की रुग्णांची आर्थिक हेलसांड पण इतकी होते, तर ती हेलसांड तिथे येऊन होऊ नये, जेणेकरून तोच ते आंतरराष्ट्रीय लेवलचे उपचार आपल्या तालुका लेवलवरती उपलब्ध व्हावेत ह्या इच्छेने साई संजीवनी हॉस्पिटलची आम्ही स्थापना केली 2019 ते गत. आता ह्यामध्ये कॅन्सर आपल्या शरीरामध्ये केसापासून अंगठ्यापर्यंत पूर्ण अवयवांचे इतर इतर वेगवेगळ्या अवयवांचे वेगवेगळे हे असतात. ह्याच्यामध्ये सर्वात कॉमन जो आहे, जो आपण ओरल कॅन्सर म्हणतो, जो की तोंडाचा कर्करोग म्हणतो, हा आपल्या इंडियामध्ये सर्वात जास्त कॉमन आहे. कारण साहजिकच त्याचं रिझन आहे की गुटखा आणि तंबाखूच्या सेवनाचं इतकं आपल्याकडे इन्सिडन्स आहे की जेणेकरून म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये मला वाटतं गुटखा ओपनली विकत नाही, तरीही आपल्याकडे सर्वात जास्त सेवन असून त्यामुळे ओरल कॅन्सरचा इन्सिडन्स सगळ्यात हायेस्ट आहे. तर आधी ओरल कॅन्सरचे ऑपरेशन हा फक्त असा असायचं की जो कॅन्सरयुक्त एरिया आहे एवढाच ऑपरेशन करून काढणे. आता नवीन नवीन पद्धतीमध्ये असं आलेलं आहे की रिकन्स्ट्रक्शन ही एक व्याख्या जी आहे, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय की बाबा कॅन्सर रुग्णांना पण ऑपरेशन नंतर आपण जसं आधी होतो असंच राहण्याची त्यांचाही हक्क आहे. जेणे करून आधी जसं आपण हाड हे ह्या साईड समजा हाडात आजार असेल, हाड काढल्यानंतर हाडाला हाड रिप्लेसमेंट करत नव्हतो. आता आत्ताच्या नुसार ऑपरेशननुसार रिकन्स्ट्रक्शन ही व्याख्या अशी आहे की जेणेकरून कॅन्सर रुग्णासाठी एक असं आयुष्य की जे आयुष्य इथं आधी जसे ऑर्गन्स होते असेच ऑर्गन युटिलाइज व्हावे आणि त्यांना खाता यावं. कारण कॅन्सरचा जरी आजार असेल तरी कॅन्सर रुग्णांना पण हक्क आहे की त्यांना आधीच सारखं राहता यावं. आधीच्या काळात एखादा अवयव आपण ज्यावेळेस शस्त्रक्रियेपासून शरीरापासून अवयव वेगळा करत होतो तर तो जो रॉ एरिया राहत होता तो इतका एक्स्ट्रा असायचा की ते ऑफ करणं म्हणजे नंतर रिकन्स्ट्रक्शन करणं अवघड वाटायचं. पण आता आजच्या ज्या पत्रकार परिषदेचा हेतू आहे की ओरल कॅन्सरसाठी जे आपण रिकन्स्ट्रक्शन ऑपरेशन वापरतो, रिकन्स्ट्रक्शन म्हणजे काय, एखादा अवयव आता हा पायाचा हाड काढून ओरली इथं हाड लावण्यासाठी, तर त्या हाड लावताना आपण शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्या त्या इथल्या शुद्ध आणि अशुद्ध रक्तवाहिन्यांसाठी लावतो. ह्या ऑपरेशनला कमीत कमी 6 तास ते 8 तास लागतात आणि ह्याच्यामध्ये ऑन्कोसर्जन आणि प्लास्टिक सर्जनचा इन्व्हॉल्व असतो. तर आमचं जी हेडनेक ऑन्कोसर्जरी म्हणजे तोंडाच्या कॅन्सरची, मी ज्यावेळेस मुंबईमध्ये होतो त्यावेळेस 2016-17च्या पासून आजपर्यंत 100च्या वरती आम्ही ऑपरेशन केलेले आहेत ॲज अ टीम म्हणून. तर ते ऑपरेशन आपल्या इथं इनिशियली आम्हाला वाटायचं की अशक्य आहे, ते ऑपरेशन इथं होऊ शकणार नाहीत, कारण ऑपरेशन नंतरचे जे 48 तास असतात ते इतके क्रिटिकल असतात, कारण जे रक्तवाहिन्या लावलेल्या असतात, शुद्ध शुद्ध रक्तवाहिनी, अशुद्ध अशुद्ध रक्तवाहिनी, त्या रक्तवाहिनीमध्ये एखादी जरी रक्ताची गुठळी वगैरे आली तर ते संपूर्ण ऑपरेशन शून्यावर येण्याची शक्यता असते. ह्याच्यामुळे ह्या ऑपरेशनसाठी रिस्क घेणं आपल्यासारख्या तालुका लेवलला सहसा कुणी अधिक करायचं नाही. ह्याच्यामुळे इन्स्टिट्यूट लेवलला हे ऑपरेशन व्हायचे. तर माझं एक एम होतं की ते इथं आपल्याकडे ऑपरेशन व्हावेत. आज तागायत आम्ही 100च्या वरती ऑपरेशन केलेले आहेत. एका दिवसामध्ये जास्तीत जास्त 2 ऑपरेशन एका ओटीत होऊ शकतात, असा आमचाही अनुभव आहे. तिकडचाही कारण 6 ते 8 तास ऑपरेशन लागतात. पण आमच्यामध्ये तालुका लेवल, आमचा स्टाफ, सर्वांचे आशीर्वाद, ऊर्जा, रुग्णांची इच्छाशक्ती, ह्याच्यामुळे एक दिवस आम्ही असा आला की 8-10 दिवसाआधी एका दिवसात आम्ही सकाळी 10 वाजल्यापासून रात्री 1 वाजेपर्यंत एकाच दिवसात 3 ऑपरेशन केलेले आहेत. एका ओटीमध्ये इन्स्टिट्यूटमध्ये पण एका दिवसामध्ये हे ऑपरेशन एवढे होत नाहीत. ते एक आमच्यासाठी एक रेकॉर्डच आहे जे की ऊर्जा आम्हाला रुग्णांच्या इच्छाशक्तीनुसार पण येते. तर ह्याच्यासाठीच एक आपण जे करतो आहे तालुका लेवल असून देखील मुंबईच्या लेवलचे उपचार आपल्या इथं आहेत आणि सगळे आज रुग्ण सगळे डिस्चार्ज होत आहेत. सर्व रुग्णांचा यशस्वी पणे ऑपरेशन केलेलं आहे. आमचा जो रेट आहे, इवन फ्री फ्लॅप सर्जरीमध्ये आउट ऑफ 100 2% फेल्युअर रेट हा ॲक्सेप्टेड आहे. पण सिन्स 2018 आतापर्यंत आम्ही 100च्या वरती ऑपरेट केले, एकही आमचा फेल्युअर रेट नाही आहे. All are accepted. तर ह्याच्यासाठी एक जस्ट एक इन्फॉर्मेशन सर्वांच्या पर्यंत यावी की ओरल कॅन्सर जरी असला तरी त्याला ऑपरेशन होऊन, कारण ऑपरेशन हाच एकमेव इलाज असतो ओरल कॅन्सरसाठी. ॲडिशनल रेडिएशन, किमो हे ॲडिशनल उपचार आहेत जेणेकरून नंतर आजार येऊ नये म्हणून. तर हा उपचार आपल्याकडे होतात आणि मुंबईच्या लेवलचे उपचार होतात. आणि जिथे मुंबईला समजा एक 100 रुपये खर्च येत असेल, तिथे आपल्याकडे जवळजवळ 40 ते 50% इकॉनॉमिकली त्याच्यामध्ये होऊन जातं. तर हेच इन्फॉर्मेशन सर्वांपर्यंत यावी ह्याच इच्छे खातर आज पत्रकार परिषद बोलले आहे.
आमचे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांनी ह्या सरांचं नाव सांगितलं की बार्शीमध्ये असे असे सर आहेत कॅन्सर स्पेशलिस्ट म्हणून. नगरमध्ये बऱ्याच ठिकाणी आम्ही दाखवलं, पण जसं डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं असं ऑपरेशन केल्यानंतर एवढं हे समजा की बाबा आतली दाढ वगैरे काढावं लागेल, कुणी म्हणजे दात काढावं लागतील असं वगैरे बऱ्याच ठिकाणी सांगितलं. अशा गोष्टी आम्हाला न पटल्यामुळं आमच्या सरांनी सांगितल्यानंतर आम्ही बार्शीमध्ये आलो. इथे त्या सरांची गाठ घेतली. त्या सरांनी एकदम सविस्तर व्यवस्थित आम्हाला समजून सांगितलं. नंतर जे त्यांनी जी प्रक्रिया केली ती आम्हाला एकदम व्यवस्थितशीर वाटली आणि इथून पुढं मी एकदम व्यवस्थितशीर वाटतं आहे असं, म्हणजे एकदम असं वाटत नाही काय नाही बुवा असं इथं भविष्यात होईल असं म्हणून.
उस्मानाबादचे आम्ही, त्यांनी म्हणजे तोंड उघडतो म्हणजे आम्ही ह्याच्याकडे आलो, तोंड उघडलं व्यवस्थित, चांगलं केलं ह्यांनी.
हा करा बरं. ठीक.
यावेळेस गाठ आली, गाठ असं गम लागायची. गम लागल्यानंतर पुन्हा मोठी मोठी होत गेली. मग मुंबईला जाऊन आलो. मुंबईला पण म्हणजे खूप पेशंट आहे म्हणजे ऑपरेशन तुमचं लवकर होणार नाही म्हणजे तुम्ही कुठं पण करू शकता म्हणजे आम्ही नंबर देऊ म्हणजे कुठं करा नाही कुठं पण करा. मग त्यानंतर येता येता पुण्याला पण गेलो. मग पुण्याचे डॉक्टर म्हणले गाठ खूप मोठी म्हणले, तुम्हाला ऑपरेशन नाही करता येणार म्हणले, तुम्ही शेक वगैरे देऊन दमाने दमाने बरी करू शकता, ते पण होईल किंवा नाही होईल ते सांगता येत नाही म्हणजे. मग त्यानंतर मग आमच्या आई आणि वडिलांना पण 2-3 गावातले माणसं म्हणजे बार्शीपाशी चांगला दवाखाना आहे म्हणजे तुम्ही जाऊन या तिथं. मग नंतर आमच्या गावातले पण एक पेशंट होते, मग त्यांच्या सहकार्याने समजा असं आलो, भेट वगैरे घेतली डॉक्टर साहेबांची. डॉक्टर साहेबांचं बोलणं वगैरे सगळ्या याच्यामध्ये खूप छान वाटलं मला. एक दुसऱ्या दवाखान्यामध्ये अनुभव घेतला त्यापेक्षा किती आपल्या घरच्यासारखं वाटलं मला.
मग त्यानंतर घरी विचार केला, मी बोललो घरी. घरी म्हणजे कसं वाटतं तुला? नाही म्हणलं, दवाखाना हेच चांगलं आहे म्हणलं, इथंच करू म्हणून. मग त्यानंतर मग ठरवलं आम्ही, इथंच ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर एक दुसऱ्या दिवशी मला होश आला, तर एकदम चांगल्यासारखं वाटलं. असं गाठ वगैरे आहे असं काही अनुभवच नंतर येईना गेला. गाठ पूर्ण काढून टाकली. चांगलं आहे सध्या तर, चांगलं आहे आणखीन.